अध्याय 23वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी कमळानना दृष्ट दानव असुरमर्दना भक्त काम चोर चंद्रनना यादवेंद्रा यादी पुरुष.
आदिपुरुष असो पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संतांचे त्यांच्या कृपा आशीर्वादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरुदास तुका. बसलेले सर्व श्रोते मंडळी, साधू संतांना साष्टांग प्रणिपात करून कथेला सुरुवात. ज्याचं कमलासारखं असणार डोळे आहेत, दुष्ट राक्षसांचा अंत करणाऱ्या, दानवांना संपून टाकणाऱ्या, भक्ताच्या मनातील सर्व असणारी इच्छा पूर्ण करणाऱ्या, नव चकोर जसा असणाऱ्या चकोर पक्षावर अमृताचा वर्षाव चंद्र करतो तशा प्रकारचा असणारा किंवा चकोर पक्षावर पाऊस, चकोर पक्षावर अमृताचा वर्षाव चंद्र करावा तसं आपल्या भक्तावर अमृताचा वर्षाव करणारा, मागे पुढे उभा आहे आल्या आघात निवाराया, अशा प्रकारचं मागे पुढे भक्तांचं संरक्षण करणाऱ्या यादव कुळातील असणारा कुळभूषण असणाऱ्या श्रीकृष्ण परमात्मा तुमचा जय जयकार असो.
हे पयोब्धिवासा यदुकुळ टिळका, पुढे बोलवी कथा नका, जेणे श्रुती या चित्त दोजिका आनंदाब्धी उचंबळले.
असं म्हणजे असणाऱ्या त्या क्षीरसागराच्या ठिकाणी वास्तव्य करणाऱ्या यदुकुळाचं असणारा भूषण असणाऱ्या भगवंता, पुढची कथा गोड बोलून घ्या, जेणेकरून श्रोते मंडळीच्या चित्ताला आनंद होईल अशा प्रकारची गोड कथा आम्हाला सांगा.
मागिले अध्यायी सौराष्ट्र ग्रामी गोरक्षाने मिनीनाथा मारुनी, पुन्हा उठविले परीक्षा देऊनी श्री गुरुच्या भावनी.
मागच्या अध्यायाच्या ठिकाणी आपण गोड कथा ऐकली. सद्गुरूचा जो का भाव होता तो भाव असणारा प्रकट करण्यासाठी मच्छ गोरक्षनाथाने मिन्नाथाला संपवलं आणि संपून पुन्हा असणारा जिवंत केला. ही एकमेकांनी परीक्षा घेताना आपण कथा ऐकली.
मच्छिंद्रे धरुनी अज्ञापन मिननाथ सवे केले रुदन, परी गोरक्षांचे जाणीव पण परीक्षेत आणले.
अज्ञान पण मच्छिंद्रनाथाने घेतलं. आपण बी घेत असतो की कधी कधी पोरांना कळतंय का नाही बघू काय करते ते. तशा प्रकारचं अज्ञान पण मच्छिंद्रनाथाने घेतला आणि अज्ञानाने रडू लागलेले, माझा गोरक्ष गेला, माझा मिन्नात गेला, मिन्नात गेला, मिन्नात गेला म्हणून रडायला लागलेले आहेत. पण त्याच्यात गोरक्षनाथाचं जाणीव पण शहाणपण त्यांनी पाहिलं. जाणीव किती असणारे योग्य ज्ञान गोरक्षनाथाला प्राप्त झाले हे रडण्यातून अज्ञानाने बघितलं गेलं. ही कथा आपण असणाऱ्या मागच्या अध्यायाच्या ठिकाणी ऐकली. परीक्षेत पास गोरक्षनाथ झाले.
असो या परी तेथून निघून मार्गी करीत चालले गमन, तो तैलंगा देशी गोदा संग मन समुद्र तीरा पातले.
असं तिथून असणारा सौराष्ट्रातून मार्गक्रमण करत आहे, तेलंगणा देशाला गेला, तामिळनाडू. तिथून असणारा मार्गक्रमण करत करत असणारा तिथंच गोदा असणारा त्रिवेणी संगम आहे, प्रयागराज असेल किंवा असणारा गोदावरी नदी वाहत आहे, त्या गोदावरी नदीचा तट धरला गेला आणि फिरत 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 निघालेले आहे.
गोदा संगमी करुणी स्नान आत्मलिंग शिवाते भावे पूजून, तेथून गोदेचे तट धरून पश्चिम दिशे गमताती.
गोदा नदीच्या ठिकाणी असणारा तिथं तेलंगणाच्या ठिकाणी त्रिवेणी संगम केला. संगमाच्या ठिकाणी स्नान केलं, तिथूनच गोदावरी नदीचा असणारा तट म्हणजे तिच्या किनाऱ्याने किनाऱ्याने आपल्या इकडचा भाग म्हणायचा, ताई पश्चिम भाग आहे आपल्या इकडचा. आणि ह्या पश्चिम भागाकडे मच्छिंद्रनाथाची स्वारी येऊ लागली.
तो 12 लिंगाती तीन लिंग समर्थ आवड्या आणि परळी वैजनाथ तै करून या सवे गोदा तीर्थ घेऊन या चालले ते.
मग असणारा आत्मलिंग कृपामध्ये असणारा भगवंत ह्या पश्चिमिक दिशेकडे आहे, त्याच्यात आहेत औंढ्या नागनाथ आणि परळी वैजनाथ तिकडे गेले बघा मच्छिंद्रनाथ. मग असणार तिथंच असणार गोदावरी नदीचं असणारी आहे, त्या तीर्थाचं स्नान केलं मच्छिंद्रनाथाने, औंढ्या नागनाथाचं दर्शन घेतलं, परळी वैजनाथाचं दर्शन घेतलं आणि तिथून तिघजण कुठं निघाली.
मार्गी चालिता गोदा सवे तो वाल्मिक स्थान विपिनमय गर्भगिरी पर्वता प्राय येऊन या तेथे पोचले.
मार्गक्रमण करत आहेत. उजवं असणारा गोदावरी नदीचा तीर घेतला. गोदावरी नदी कळलं ना, ते पैठणपासून वाहत चालली, तिला गोदावरीच म्हणतात बरं का. नाथसागर अडवली, तिथून पुढे चालली, तिला गोदावरी नदीच म्हणतात. मग असणार ती गोदावरी नदीचा तट धरलेला आहे. तसंच जात असताना ते वाल्मिक ऋषीचा आश्रम असणार अरण्य आहे, अलीकडे असणार बीडच्या अलीकडेच आहे, तिथं राक्षस भुवन ती गाव आहे ती का, तिथंच असणार हे वाल्मिक ऋषीचा आश्रम आहे, फार खड्ड्यात असणार आहे. तिथून असणारा मच्छिंद्र तीर्थयात्रा करत करत नेमकं गेले आता सावर गावात. आपण जे असणार कानिफनाथाच्या मधनं येतो का ते डोंगरावरून असं मधनं येत असताना जे काय मधला भाग आहे त्या अरण्याचा भाग असणार, चालत जाणारा माहिती आहे, वाहनाने जाणाऱ्याला माहित नाही, चालत जाणारा माहित आहे. मग ती जी काय डोंगर सुरुवात होतो मच्छिंद्रनाथाचा, त्या डोंगराला गर्भागिरी पर्वत म्हणते. मग ती गर्भागिरी पर्वताच्या पायथ्याला महादेव जी आहे, पाणी नदी वाहती तिथून खाली, त्या नेमकं पायथ्याला तिघचे तिघ पोहोचली.
तेरा न कर्कश अचाट गगन चुंबित तरू अफाट तया माझी तृण अफाट न मिळे वाट चालावया.
मग तिथं असणारे त्या डोंगराच्या मार्ग, डोंगरापर्यंत जायचंय म्हणून त्याच्या आधी मार्ग बघा कसला आहे, दाट झाडे. आता हळूहळू झाडं कमी झालं, आपल्याच जाते ती जरा उन्हाळ्यात जाते ती, रंगपंचमी टायमाला जरा झाडं हीच घे झालेली असते. आता जाऊन बघा बरं त्या वाटणे मधल्या वाटणे जा बरं काकू, आता जाई शकत का, गुडघे त्याला गव्हात सगळं झाड घाट झाड एकमेकात एकमेकाच्या फांद्या गुंतलेल्या आहेत आणि तसल्या वाटत नाही हे ती वजन चाललेले आहे.
व्याघ्र जंबुक शार्दूळ हरी वराह रीस काकनांतरी हिंडती हिंडती ते उन्मंता परी उग्रवेश दावून या.
त्या असणाऱ्या अरण्याच्या ठिकाणी आता आपण जरी गेलो तरी माणसं म्हणते तो नीट जावा बरं का, चालत जाणार आहे, बिबटे वाघ आहे, सिंह आहे, तिथं काय असणार जंगली प्राणी आहेत म्हणजे मोठे मोठे म्हणते ती. मग तसं म्हणजे असणार उन्मत्त झालेले प्राणी वाघ, सिंह, हत्ती, घोडे, लांडगे त्या अरण्यात होते, त्या अरण्यात नसणारे त्या मार्गात निघालेले आहेत ती.
जाळी आवेली कर्दळी सघन की जेथे रश्मीचे न पावे दर्शन.
हा हा
की
अर्कोदय
अर्कोदया लपे गगन ऐसा भास वाटत असे.
अहो म्हणजे झाडावर वेल चढलेली, त्याच्यामुळं दाट झाड झालेली ती म्हणजे सगळी. जणू सूर्य तिथं सूर्याचं किरण पृथ्वीवर पडत नव्हतं, सगळं दाट जंगल आणि त्याच्यात असणारे हे तिघचे तिघ निघालेले आहेत.
बोरी बाबळ पळस शमी रातांजन कंदर्प अनेक नामी खैरा हिवरी कंटक धामी काननाथा तरुणी.
आता बघतो आपण त्या डोंगराकडे जात असताना चालत हिवराची झाड आहे ती, बाबळीची झाड आहे ती, पळसाची झाड आहे ती, म्हणजे असणाऱ्या बाबळीची ती, बोरीची ती, शमीची, आपट्याची, कशाची झाडं तर जंगलात ती सगळी झाडं त्यांना दिसत होती.
एक तुराट अर्की फुल्लाट वरकड तीक्ष्ण कंठ कनट तेवी कनक खड जाळी अचाट पर्णकुटिका जैसी.
अहो ते असणारी काय काय झाडाची फळं तुराट होती. ते आता आम्ही एकदा बोलतो तर ती काळं फळ काय असतं बघा, तसलं होतं बघा, काय माझ्या ध्यानात येईना. हा, काळी महिना एक फळ आहे ती झाडं आणि काट बी असतात त्याला आणि ती पाणी हिरवी असते, ती काटा बी असते त्याला. हा, काळी महिना बी नाही ती बरं असू द्या. मग म्हणजे असणारा तुरट फळं असते ती अनेक प्रकारचे असणारी, वरकड असणारी, काही आंबट गोड तिखट असणारी, कामण्या बी होत्या, अजून काहीतरी
धामणं सांगा काहीतरी.
धामणं, अशा प्रकारची असणाऱ्या अनेक झाडा प्रकारची फळांची झाडं होती. ती बघत बघत असणाऱ्या त्या काटेरी वनातून निघालेली होती.
तया माझी तृण उचित सावर तरू झाले व्यक्त तेने धरा देवीचे सहसा नितांत झाकीनले शरीर.
अहो त्या असणाऱ्या गवतामुळे झाडावर वेली गेल्यामुळे असणाऱ्या जणू काय त्या असणाऱ्या डोंगराच्या भोवतीनं ती काही झाडं होती का, ती झाडं बघितल्यावर जणू काय त्या तिथल्या असणाऱ्या पृथ्वीनं हिरवा शालूच घातला की काय अशा प्रकारचं चित्र तिथनं असणाऱ्या जंगलातून जाताना दिसत होतं.
आहा ते कानन सुरस वसन नेसविले भूदेवीस हरितवर्णी कुसुम कुसुम पद रास बुटलिंगी मिरवली.
म्हणजे सुंदर एखादी नवरी नटावी तशा प्रकारची हिरवीगार साडी घातली की काय असणार त्या पृथ्वीनं, अशा प्रकारचं वातावरण त्यांच्या डोळ्यासमोर दिसू लागलं.
म्हणाल कासया नेसली वसन तो परपुरुष दिन कर गगनी म्हणून कुळवंत दारा लज्जेने स्वशरीरा लपविली.
तुम्ही म्हणत असाल अशी हिरवीगार साडी नेली पृथ्वी, विमानात शंका निर्माण झाला असेल, उपमा ग्रंथ करते का दिली तर म्हणजे असणारा परपुरुष असणारा जो काही सूर्य आहे त्या सूर्याला पाहून ती पृथ्वी लाजली काय की, म्हणून तिने म्हणजे झाड रूपी असणारी हिरवी साडी अंगावर परिधान केली असं भासू लागलं म्हणतात.
म्हणून मित्रकांता जागा सांडूनी बैसले अंबुज भागा धरा देवीच्या लज्जित मार्गा लक्ष्मीया रक्षिले.
म्हणून म्हणजे असणारा ती काय सूर्याची किरण आहेत का, ती म्हणजे असणाऱ्या त्या स्त्रीला बघून वरच्यावर फांदीवरच बसली म्हणजे असणार, आणि तिने आपल्या ह्या पृथ्वीने आपली त्या झाडाने आपली लाज राखली असे ग्रंथकर्ते म्हणतात.
ऐसी या परिकानना चाट दर्शन नोहे मही पाट तेथे तेथे पाहुण्या मच्छिंद्र सुभट माना माझी दचकला.
आणि अशा प्रकारचं अरण्य दाट लागलेलं आहे. त्यावेळेस मच्छिंद्रनाथाच्या मनात एकदम असणार धस केलं, घाबरले का?
दचकला परिकवन अर्थ कनक विट जो होती भस्म जोळीत, तस्कर कोणी हरतिले तित म्हणून चित्ती विस्मित.
दचकलं म्हणजे अंतःकरणाच्या ठिकाणी का झोळीत सोन्याची वीट होती आणि ती वीट मनात आलं. बघा सोनं किती बी असू द्या, मनात आलं चोर येतात म्हणजे रातभर झोपत नाही. <laughs> का तर घरात ना काहीतरी असतं ना, म्हणून तशा प्रकारचं म्हणजे मनात आलं आपल्यापाशी वीट आहे अशा अरण्यातनं चालय, घाबरल्यानंतर
तैसा नव्हे आणि का अर्थ गोरक्षाचा लोभी स्वार्थ, पहावया परीक्षेत मच्छिंद्रनाथ उदेला.
तसं नव्हे म्हणजे असणार घाबरले एका बाजूला, पण का घाबरले तर गोरक्षनाथाची परीक्षा पाहिजे. अजून त्यांच्या अंतःकरणाच्या ठिकाणी किती स्वार्थ आहे ते इटच नेमकं काय करतात, स्वतःच्या खिशात घालत्या का आपल्यासाठी सगळ्यात मिळून खायचं म्हणून ठेवत्या का कुठं ते इटचं दानधर्म करतात, काय बघ करतात हे पाहण्यासाठी मच्छिंद्रनाथ काय करू लागले.
आपण घेऊन अज्ञान पाहे गोरक्षांचे लक्षण, ना तरी प्रतापवान तस्कर भय त्या नाही.
वा, आपण अज्ञान पण घेतलं, सांभाळा पिशवी दुसरीकडे द्यावी, ते पिशवीतलं कपाळ हळूहळू हाणावं. काय उपयोग आहे त्या सारख्या सांगितलं त्याला सावचोर म्हणतात. काय उपयोग आहे तसल्या सावचोराचा म्हणजे? हा, मग ही कितपत सावचोर आहे का व्यवस्थित आहे? अज्ञान पण घेतलं गोरक्षनाथ परीक्षा घेण्यासाठी मच्छिंद्रनाथाने अज्ञान पण घेतलं आणि पाहू गोरक्षनाथ काय करतात, लक्षण पाहू त्यांची काय करतात म्हणजे असणार नाही तर प्रताप पण मच्छिंद्रनाथ आहे. करेल तो काय नोहे महाराज करतो माखवतो मान्यता करतो, शक्ती आहे त्यांच्याकडे. आणि त्यांना काय चोरट्याची भीती आहे काय सोन्याची इटाची असलं थोड्या वेळ नाही का काय करतात गोरख मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ काय गरज आहे का त्यांना, कशाची भीती आहे का चोराची? नाही. पण त्या गोरक्षनाथाची परीक्षा पाहण्यासाठी घाबरले म्हणतात.
की तमाचा प्रताप जेठी अर्का संचरे भया पोटी, की उद्धीची बळी चंचुप पोटी लागता कोप काय थरारटे.
किंवा म्हणजे असणार जे काय अंधार आहे आणि तो अंधार म्हणजे असणार आपल्या प्रतापाच्या जोरावर सूर्याकडे गेला, काय होईल? अंधार संपूर्णच जाईल की म्हणजे असणार. किंवा म्हणजे असणार एखादा असणारा समुद्राच्या जवळ गेला आणि चुचीनं म्हणलं थांबून समुद्राला गिळून टाकतो, संपूर्ण टाकतो म्हणजे समुद्राला काय राग आहे का त्याचा? कसं काहीच नाही. तसं मच्छिंद्रनाथाला काही भीती नाही, पण मग गोरक्षनाथाची परीक्षा घेण्यासाठी
की मशकाचे उड्डाणे मंदराचळ व्यापेले की भयाने, की सर्पकृत किंवा वृक्षकंद शाणे खगेंद्रा काय भय त्याचे.
किंवा म्हणजे असणार क्षण चिलट म्हणला पर्वता थांब तुला आता धरून देऊन पाडतोस, घाबरल काय ती पर्वत?
किंवा म्हणजे असणार गरुड पक्षी आहे आणि ती नागन विंचू तिकडून आले दोघ जण. म्हणजे गरुडा थांबले तुझा आज बघतोच. गरुड घाबरणार नाही त्यांना, घाबरत नाही, पण वाचा.
तन्याय मच्छिंद्रनाथ पाळू न शके तस्कर भयाते, परी श्री गोरक्षाचे चित्त परीक्षेसी उदेले.
त्या न्यायाने मच्छिंद्रनाथ चोरट्याला अजिबात घाबरत नाही. चोराचा बाप आहे ती. मग म्हणजे असणार चोरट्याला अजिबात घाबरत नाही. पण गोरक्षनाथाच्या चित्तात काय आहे ही परीक्षा घेण्यासाठी गोरक्ष मच्छिंद्रनाथ घाबरले म्हणतात.
कल्पुनी चित्ते ऐसी परी, मग गोरक्षा ते जती वागुत्तरी, बोलता झाला काकनाथ तरी पाचारुणी निकटत्वे.
मग अशी चित्ताच्या ठिकाणी कल्पना आणि गोरक्षनाथाची परीक्षा घ्यायची म्हणून गोरक्षनाथाला असे अरण्याच्या ठिकाणी जवळ बोलवलं आणि जवळ बोलवून गोरक्षनाथाला काय म्हणतात?
म्हणे वसायक बाकेसे उद्धट दिसे विपिन कर्कश, तरी काही भयारण्यास नांदते की तस्कर.
बघ ना बाबा, म्हणजे कसलं महाभयानक अरण्य लागलंय, मला वाटतं इथं चोर येते आपल्या हानतेने काय की लय भेवाट आलेलं बघ चोराचं.
परमपूर्ण व्यक्ती तरु दाटी, जेथे अर्क न पडे दृष्टी, ऐसी एकाननी कर्कश पोटी मज भय आज संचरले.
अरे बघ म्हणजे किती झाड आहेत म्हणजे सूर्याचं किरण सुद्धा पृथ्वीवर पडत नाही. असल्या दाट जंगलात जायचं म्हणल्यावर मला भेव वाटायला लागले बघ.
तरी बाळा प्रज्ञावंता आहे की नाही भय सांग आता, तस्कर भयाची समूळ वार्ता काकनाथ नये होया.
काननाथ म्हणायचा, काकनाथ नाही, काननाथ.
काननाथ
मग म्हणले दुसरी गावचा विसरली
तीच वाचा.
तीच वाचा मला.
परमपूर्ण व्यक्त दरु दाटी, जेथे अर्क न पडे दृष्टी, ऐसी अकाननी कर्कश पोटी मज भय आज संचरले.
अरे भरपूर असणारे झाड आहे ते, ह्या झाडाच्या ठिकाणी सूर्याचं किरण सुद्धा पृथ्वीवर पडत नाही म्हणजे. आणि असल्या कर्कश अरण्यात आपण आलो, लई मला भ्या वाटायला लागले बघ.
तरी बाळा प्रज्ञावंता आहे की नाही भय सांग आता, तस्कर भयाची समूळ वार्ता काननाथ नये होया.
खरं बाळा खरं सांग बरं, तुम्ही हुशार आहेस, खरंच भ्या वाटतंय का नाही सांग बरं म्हणला. योगा योगाने देवा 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 आमच्याकडे चोरी देऊ नको रे बाबा असं म्हणू लागलं.
ऐसे बोलता मच्छिंद्रनाथ गोरक्ष विचार करी मनात, म्हणे तस्कर भय गुरु ते काय म्हणून उदिले.
असं मच्छिंद्रनाथ बोलल्याबरोबर गोरक्षनाथाने मनात विचार केला, मला गुरुवर्य घाबरले कस काय, मनात चोर कस काय आले ह्यांच्या चोराच्या मनात.
तया शब्दोदयाचा अर्थ श्री गुरु जवळी असेल वित्त, म्हणून हा शब्द उदयवंत झाला असेल निश्चयी.
शब्दाचा अर्थ काढला. ज्या ते रातचं गावातून गावात गाताच्या वाडून बार्शीला, बार्शीवरून गाताच्या वाडीला घेते अंगठी येते काय ते हातावर, गळ्यात मोठं लागतंय काय ते सोनं भरपूर अंगावर आहे ते बाबा काढून पिशवी ठेवून जावा रे बाबा, घरची सांगतात जाणार आहे का नाही भीती चोराची. मग असणार गोरक्षनाथाने ज्या ते ह्यांच्या मुखातून शब्द बाहेर निघाला, चोर आहे ती मारते, आपल्याला चोर अडवतील, चोराची भीती मला वाटायला लागली. ज्या अर्थी चोर असणारा शब्द ह्यांच्या मुखातून निघाला त्या अर्थी ह्यांच्या जवळ वित्त आहे काय की काहीतरी पैसा काय काय की असं मनात गोरक्षनाथांच्या आलं.
तरी तो म्हणे ताता कैसे समजावावे, फुलावरणी रुखा द्यावी नावे, ऐसे शब्दावरून मान समजावे, ओळखावे सुज्ञानी.
सुज्ञानी माणसाने शब्दावर ओळखायला पाहिजे ना, ता म्हणलं की ताक ओळखायला पाहिजे. तसं म्हणजे असणार झाड आणि जे फुले आणि माणूस आणि जे बोले, बोलण्यावर माणसं ओळखायला पाहिजे आणि फुलावरून झाड ओळखायला पाहिजे किंवा झाडावर फुल ओळखायला पाहिजे. ही झाड आहे बाबा, ह्या फुलाचं झाड आहे, तसं ओळखायला पाहिजे. तसं गोरक्षनाथांनी ओळखीलं म्हणतात.
तस्मात गुरुपाशी वित्त आहे काय से विचारित, तरी या शब्दाचे असे भ्रांत निरसुनी दूर करावी.
मग त्याप्रमाणे आपल्या गुरुजवळ काहीतरी धन असेल मग तर घाबरल्यात म्हणजे मग आपल्या मनात नको समसम, गुरुच्या बी मनात नको समसम, बोलून दाखवू म्हणले. हा,
ऐसे योजनी गोरक्षनाथ मौन धरुणी मार्गी चालत, परिखाननी अधिकोत्तरात भयानक दिसे प्रकृती.
असं गोरक्षनाथाने असणाऱ्या मनात विचार केलेला, दोघं दोघं पुढं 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 चालत आहेत, चालता चालता ती तळं वलांडलं आहे का नाही, तळं वलांडलं आणि तळं वलांडल्याबरोबर तर मग तर पुढं तर रस्ता डांबरी केलेला रस्ता, आणि डांबरी रस्ता वलांडल्यावर मग तर कसलाय मग ती डोंगरावर पाय घासा नाही, कसं चालायचं कशी झाडं, आणि तवाय तवा ती एरिया बघितला तवा
तरी तस्कर भय येथे आहे की नाही सांग माते, परी गोरक्ष उत्तराते काहीच तयाते न देई.
बघ रे आता तर रस्ता बी संपलाय म्हणजे डांबरी आता नवीन केली म्हणजे ती बी संपली, पहिली नव्हती आता संपली म्हणजे आता तर लय भयानक लागले, खाली उतरायचं खाली सरायचं वाकडं तिकडं वाटणी जायचं म्हणजे आता तर सांग बरं गोरक्षनाथ, आता तर इथं येत्या का नाही चुरटी म्हणला. गोरक्षनाथाने काहीच उत्तर दिलं नाही, गप्प बसलं. चला.
जैसा विश्वामित्र समर्थ मखरक्षणा त्या श्रीरामार्थ, स्तविता तेने दशरथा ते परी उत्तर न देई काहीच.
विश्वामित्राचं मित्र यज्ञ करत होता आणि यज्ञाला मारीची मामा आणि सुबाहू दोन राक्षस त्रास द्यायची, यज्ञच परिपूर्ण होऊ देत नव्हतं. विश्वामित्राला कळलं दशरथ राजाला दोन मुलं झाले, चार मुलं झालेले आहेत, त्याच्यातनं अखिल कोटी ब्रह्मांडाचा नायक प्रभू रामचंद्र पृथ्वीतला अवतरित झालेले आहेत. मग विश्वामित्राला वाटलं प्रभू रामचंद्र लक्ष्मण म्हणजे तुमची पोरं माझ्या असणाऱ्या यज्ञाच्या रक्षणाला द्या, रक्षण करते मी. म्हणून दशरथ राजाकडे गेलं. दशरथ राजाला म्हणले लय राक्षस त्रास देतात, तुमची पोरं द्या की. दशरथ राजाने कपाळाला हात लावला, म्हणला इतकी नवस केले ती, एका बायकोला झाली नाही ती, दुसरीला झाली नाही ती, तिसरीला झाली नाही ती, 700 जरी केले तरी पोरं झाली नाही ती, आता कशी तरी चार झाले तरी हिरवीत मागायला राक्षसाच्या तोंडात घालायला गपत बसले. नाही बी म्हणणं नाही, होई बी म्हणणं नाही. तसं गोरक्षनाथ नाही बी म्हणणं नाही, होई बी म्हणणं नाही वाचत.
त्याची न्याय गोरक्ष मौन धरुणी गमत सेच सुपतावनी, तो पुढे चालता देखिले पाणी संचळपणी स्थिरावले.
मग काहीच बोलले नाही.
अशा प्रकारचं असणार त्याने आणि गोरक्षनाथ गप्प बसलेले आहेत. थोडस असणार पुढे सरकले, सरकल्याबरोबर वडा लागला. वडा वडा आहे ना, महादेवाचं मंदिर आहे आणि तिथं असणारा वडा व्हायला लागला. त्या वड्याचं पाण्याचं ठिकाण बघितलं आणि त्या पाण्याच्या ठिकाणापाशी थांबले.
उदक पाहता संचळवंत, गोरक्ष वदे मच्छिंद्रनाथ. म्हणे बा गोरक्ष संचरत येथे, उदक आहे नेटके.
मग त्या असणाऱ्या त्या स्वच्छ पाणी बघितलं, बघितल्याबरोबर मच्छिंद्रनाथ म्हणजे आपण इथंच थांबू म्हणजे असणार, थोडा पाणी पाणी पिऊ म्हणजे असणार, थोडा आराम करू म्हणजे असणार. कुठून चलून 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 त्या औंढ्या नागनाथापासून परळीपासून चालत चालत आला म्हणजे दमून गेला, थोडं पाणी दिसतंय म्हणजे इथं पाणी पिऊ आणि आपलं आपलं मार्गक्रमण करू.
तरी माझी झोळी कक्षेत घालून, पुढे काहीसे करी गमन. तो मी येतो लगबगे करून, दिशा फिरून पाडस.
मग काय करेल, माझी झोळी तुझ्याकडे घे म्हणजे असणार, तुझ्या पशी ठेव म्हणजे मी थोडस बाहेर चालताना असणार, बाहेर जायचे असणारे दिशा फिरून येतो पाडसा म्हणजे असणार, बाहेर जाऊन येतो म्हणजे तोवर माझी झोळी तुझ्यापाशी राहू दे.
ऐसे म्हणता गोर मच्छिंद्रनाथ, अवश्य गोरक्ष म्हणे त्यास. मग स्कंदी वाहुनी मिनी नाथास, कक्षी झोळी घातली.
मग मच्छिंद्र बरं म्हणले, बरं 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 म्हणले, जावा तुम्ही मागं असणार थांबलं ना बाहेर जाण्यासाठी. मच्छिंद्रनाथ थांबल्याबरोबर लगेच इकडच्या धुळी घातली काठीमध्ये गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथाची. मिन्नाथाला उचललं, खांद्यावर घेतलं आणि त्या पाण्यापासून असणार थोडं निघालं. आता पायऱ्या लागणार आहे त्या, आता पायऱ्या गेल्या, पहिल्या पायऱ्या नव्हत्या, त्या हाय असा डोंगरच होता. मग ते असणार त्या पायऱ्याच्या थोडंसं अलीकडं अजून त्या शिळावर त्या पुलावरच आहे म्हणायचं. वाचा.
परी घालिता कक्षे झोळी, वजन वस्त लागे हस्त कमळी. मग मनात म्हणे प्रताप बळी, भय रातीचे थांबतिले.
जवळ गोरक्षनाथाने झोळीत काखेत घातली की झोळीत लागलं वजन. झोळीत वजन लागल्याबरोबर म्हणजे ह्याच्यातच काहीतरी भीती हाय असं लक्षात आलं.
ऐसे म्हणून स्वचित्तात, स्कंदी वाहुनी मीननाथ. मच्छिंद्रा सोडून थिल्ल रात, पूजे जात सशिष्य.
रात मग अशा प्रकारचा चित्ताच्या ठिकाणी विचार केला, ह्याच्यातच भीती आहे म्हणले, तशीच अडकली. मी नाताला खांद्यावर घेतलं, मच्छिंद्रनाथ मागच होतं, तवरच असणार पुढं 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 ती शिळा फिळा ओलांडून मग गोरक्षनाथ पुढं सरकलं.
पुढे जाता शत पावली, कक्षेतून भिक्षा झोळी काढिली. त्यात पाहता देखिले विट उत्तम हटकाची.
फक्त त्या पाण्यापासून 100 पावलं पुढे गेलं गोरक्षनाथ. मग काय तिथे दगड शिळाच आहे की अजून पायऱ्या चालू झालेल्या नाही त्या. मग म्हणजे असं थोडस 100 पावलं पुढे गेलं गोरक्षनाथ, तर झोळी उघडून बघितली तर झोळीत सोन्याची वीट दिसली.
पाहताची दृष्टी कनक वीट, म्हणे की फुका ब्याला मच्छिंद्रनाथ सुबट. मग दाट लक्ष्मी तृण अफाट, जुगारिली वीट त्या मागे.
मग त्या इटेवर पाहिलं, पाहून म्हणजे फुकटच्या फुकट म्हणजे आमचं गुरुवर इतकं सूरवीर असताना सुद्धा म्हणजे असणार, ताकदवान असताना सुद्धा म्हणजे असणार, भिलं म्हणजे काय खरं नाही म्हणजे. मग असणार घेतली गिट उभारले त्या शिळेवर आणि दिली इकडं खाली पर्वताच्या बाजूला फेकून.
त्या कनकविटे समाकृती पाषाण पाहुनी गोरक्ष जती झोळीत घालून कक्षे प्रती पुन्हा नेसवी झोळीते.
मग त्या सोन्याची वीट होती का तेवढ्याच वजनाचा दगड घेतला आणि टाकला झोळीत म्हणजे गोरक्षनाथाने. आणि मग म्हणजे असणारे गोरक्षनाथाने झोळीत कागद घातले पुढे निघाले.
कक्षे झोळी घालून स्कंदी पुन्हा मिनीनाथ घेऊन लगबगुनी मार्ग गमन करीत असे नाथ तो.
मग असणारी झोळी काठी घातली गेली, दगड टाकून मिन्नाथाला खांद्यावर घेतलं, पुढं सरकायला लागल्या. तवड मच्छिंद्रनाथ अर्थ बाकी कुठं चाललं
सुपंथ लक्षिता तडीने एक कोस गेला त्वरिते करून तो मच्छिंद्रनाथ दिशा फिरून जाता मागुता तातडी.
असणार असा चांगला मार्ग क्रमात असताना एक कोसाचं अंतर काटलं गेलं. काटल्याबरोबर मागून मच्छिंद्रनाथ बाहेर गेलेला मार्गक्रमण करत असताना लगबगीनं जवळ येऊ लागलं.
पुढे जात असे गोरक्षनाथ मागुनी मच्छिंद्र लगबगा येत परी तो नाटोपे गोरक्षनाथ मार्ग क्रमिता मच्छिंद्रा.
आता पुढं गोरक्षनाथ तरुण असणार चाललेल्या मच्छिंद्रनाथ मागून असणार लय वेळ लागला ना त्यांना मागच. त्याच्यामुळे किती गाठण्याचा आपली माणसं चुकत्यात काय की पुन्हा डोंगरावर गेल्यावर किती पळतात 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 तरी काय दोघांची भेट होईना म्हणजे वाचा.
परी तुक्याने ते भावे मार्ग मिळता नाटो नाटो पावे परी लघुशंके लागी धावे संगत संगमी मिळाल्या.
मग असणार इतक्यात मध्ये असणार गोरक्षनाथ म्हणजे लय बरोबर आहे मागं लागल्यात म्हणजे आपण बी जसं ती बाहेर गेलं तसं आपण बी जावं आहे का नाही. संगत संघामध्ये कसं असतं लघुशंकेसाठी थांबावं लागतं म्हणजे असणार. मग लघुशंकेसाठी गोरक्षनाथ आणि मिन्ना थांबले, तेवढ्यात मच्छिंद्रनाथाने त्यांना जाऊन गाठलं.
या परिशौच्या सर्वांशी जावे लागत आहे सर्वानुभवे संगत संगमी होऊन आठावे विसावयासी महाराजा.
मग याच्यासाठी असणार शी आणि सुला प्रत्येकाला जावं लागतं. राजा असो किंवा रंग, पोटी मलमूत्र असे. मलमूत्र जर नसलं तर पोटात 4-5 दिवस बाहेर नाही जावं बरं. मग मी कुठं झालं ती डॉक्टरची भरती पण आहे का नाही. म्हणून कोणी कसा राजा असो किंवा रंग असो सगळ्याला जावंच लागतं. तो असणारा मग सर्वांना जावं लागतंय. आणि मग तसं ते थांबलं गोरक्षणात थांबलं की ही जाऊन त्यांना भेटलं आणि भेटल्यानंतर काय का नाही का दिंडीत एखादा मागं राहिलं तर ते कशासाठी तरी माग बाहेर जाण्याचं थांबतोय, पुन्हा थोडी पुढची थांबते तीच कशाला ना कशाला नाही ही जाऊन त्यांना मिसळतंय, तसे ही जाऊन मिसळले.
ऐसी या परी आहे गमन तेवी मच्छिंद्र आले घडून परम तातडी करिता गमन परी तो न मिळे गोरक्ष.
मग अशा प्रकारचा असणार चालत असणारा तातडीनं मागून असणार जाऊन गोरक्षनाथाला भेटण्याचा प्रयत्न करतात, तरी असणार गोरक्षनाथ काय भेटाना थांबणं थांबता थांबवलं नाही तच म्हणजे वाचा.
ऐसे परी गोरक्षनंदन पुढे चालला सुपंथ पथाने मार्ग काढिला दीड योजन जाणूनी पुन्हा अंतर्धान.
मग गोरक्षनाथ मी थांबलंच नाही म्हणजे पळू पळूच गेलं पुढे. बघतोच म्हणले कसं काय लय लय घाबरतात चोरट्याला म्हणले, आता एकट्याला सोडतो म्हणजे, एकट्याला सोडतो म्हणजे. मग तर म्हणजे 1.5 कोसाचं अंतर का पडला गाठला गोरक्षनाथ, 1.5 कोस लांबच आता हाणून चोरांनी म्हणजे मागं.
तो अवचट देखिला तरू गोरक्ष पाये दृष्टी परू, मनात मने व्हावे स्थिरू येऊ द्यावे नाथासी.
बघूच म्हणले लय लय सारखं मागं गावमाट्यानीच करते, लाख गावमाट्यानीच करते मागे पुन्हा अक्कल गुंगच लांब गेल्यावर पुन्हा नाही बाबा आता नाही काय ताना आपण ठाकरे काय घाबरत. मग तशा प्रकारे आता मच्छिंद्रनाथ बी घाबरते, थोडं घाबरते मागं. म्हणून मच्छिंद्र लांब 1.5 कोसाचं अंतर पडला. मग पुन्हा शेवटी म्हणजे जाऊ दे कवर बघायचं कळशी आता येईल म्हणून एक झाड चांगलं असणार सावलीचं बघितलं आणि त्या झाडाखाली गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाची वाट बघत बसले.
ऐसे ऐसे योजनी स्वचित्तात पाहता झाला उंबर ते तरुते उंबर तरुते तो त्या ठाई पोखरणी अद्भुत वामती तीर्थ देखिले.
मग तिथून असणार चित्ताच्या ठिकाणी ठरवलं मोठं भले मोठं झाड बघावं आणि झाडाच्या असणाऱ्या सावलीला बसावं. तर तिथं उंबराचं झाड होतं आणि त्या उंबराच्या झाडाच्या असणाऱ्या कोपरीच्या ठिकाणीच वाम तीर्थ होतं आणि त्या वाम तीर्थाच्या ठिकाणी काठेची झोळी काढलेली आहे आणि तिथं बसले. वर डोंगरावर गेले की झाड आहे, तिथं देवीच्या इथं मंदिर बिंदिर आणि त्या भुयेच्या ठिकाणी थांबले.
मग झोळी काढिली कक्षेतून स्कंदीचा उतरविला नाथ मीन, मग अंबू पात्र करी कवळून पोखरणीत उतरला.
मग लगेच मी नाताला खाली ठेवलं गेलं, त्या पोखरणीत असणारं पाणी होतं आणि ती पाणी पिण्यासाठी गोरक्षनाथ आतमध्ये शिरले.
सारुनी आपुले स्नान अंगी भस्म केले लेपन, उपरी आपुले नेम सारून घातले स्नान मीननाथा.
मग त्या पोखरणीत गेलेले स्नान केलं गोरक्षनाथांनी, नित्य नियम आपला सारला भस्म कपाळाला लावलं, मीननाथाला बी असणारे तिथं आंघोळ घातली, आंघोळ घालून
तो मार्गाहुनी मच्छिंद्रनाथ अति तातडीने आले तेथ, स्नान करून यथास्थित नित्य कर्म सारिले.
तेवढ्या मच्छिंद्रनाथाने त्यांना गाठलं. ते नित्य असणाऱ्या वामतीर्थाचं स्नान केलं गेलं आणि स्नान करून नित्य कर्म असणाऱ्या मच्छिंद्रनाथांनी आपलं परिपूर्ण केलं.
सकळ सारिले नित्य नेमा बैसले मार्गी विश्रामा, बैसल्या उपशब्द उगमा पुन्हा दावी मच्छिंद्र.
मग असणार बसल्या बसल्या बरोबर असणार लगेच असणार बोलायला सुरुवात मच्छिंद्रनाथांनी केली. काय म्हणत्यात
म्हणे बारे गोरक्षनाथ कर्कश अरण्य येथ पर्यंत, आपणा लागले भयानक वत पुढेही लागेल ऐसेची.
मग गोरक्षनाथ आपल्या लय भयानक अरण्य लागलं होतं बघ, इथून पुढे असलंच आहे का जंगल का संपलं रे बाबा, 10 वाजल्या.
एरू म्हणे जी गुरु राया याऊनी पुढे अधिक काया, मच्छिंद्र म्हणे काही भय काननी या आहे की.
मग असणार म्हणलं मग गोरक्षनाथ म्हणलं महाराज आता थोडंच झालंय, अजून लय मोठं भयानक आहे म्हणजे लई चालायचं आहे, लय मोठा डोंगर, केवढा डोंगर आहे चढायचा आहे म्हणजे असणार. मग आता आपण बळाटून चालला म्हणजे 10 वाजल्या तवरच म्हणजे असणार, एवढा डोंगर कधी चढायचा बाळा, उद्या चढायचा काय नाही?
7 झाले ना?
हा.
साखळी चालू. गोरक्ष म्हणे वागुत्तरा की महाराजा सता जड पर डर होता जो तो डर थोरा मागेची राहिला हे जी.
असू द्या म्हणजे जंगल लई करपस लागणार आहे म्हणजे, पण जड होतं की आपल्यापाशी. जड असलं की डर असतं, ऐक ना, धन असलं तर डर असतं, नाही तर म्हणून सोनेवाले सोने का नाही, ऐक नाही, सोनेवाले सोन्या झोपच झोपत उडते त्यांची. मग अशा प्रकारचं गोरक्षनाथ मध्ये जड होतं म्हणून डर होतं. मग काय सांगायचं महाराज, ती जड महागच गेलं. काय म्हणतो, महागच गेलं. आता पुढे आणायचं म्हणलं तर मग तिथे 8 वाजता आणू म्हणले असं. पुंडलिक वरद हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.
भगवान की जय.